मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या भागामध्ये इकडं धैर्य त्या अंगदला खूप हाणतो आणि म्हणतो की पुन्हा असं करशील का, आणि हे बघ तू माझ्या बायकोवर डाऊट घेतलाय आणि हे बघ तुला हे सगळं कुणी करायला सांगितलं, या सगळ्या पाठीमागे कुणाचा तरी हात आहे असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की खरंच साहेब या सगळ्या पाठीमागे कुणाचाच हात नाही आहे, मीच स्वतःहून हे असं केलं आहे. तर तो म्हणतो काय तू स्वतःहून केलं आहेस, अरे तुला काही वाटतं का, काही कसं वाटलं नाही रे तुला, का असं वागलायस तू, सांग लवकर मला. तर आता धैर्य त्याला खूप बोलतो आणि आता धैर्य त्याला बोलल्यावरती आता लगेच तो म्हणतो की भास्कर विलास इथे येतात. तो भास्कर विलास तो अंगद सांगायला लागतो हे सगळं कोणी करायला लावलं. तेवढ्यात धैर्य आता लगेच अंग तो तिथे येतो भास्कर आणि म्हणतो त्या अंगदला आम्ही बघतो, तू जा धैर्य घरी वहिनींना घेऊन. आणि आता धैर्य सावीला घेऊन घरी यायला निघतो आणि इकडं तो म्हणतो की या पाठीमागे यांचा तर हात नसेल ना. तर आता धैर्य ते घरी आल्यावरती धैर्य भास्करला आणि विलासला म्हणतो की हे बघ धैर्य, भास्कर विलासला म्हणतो की हे बघ धैर्य भास्कर विलास, तुम्हाला मी सांगतोय तुम्हीच हे सगळं केलं आहे मला माहिती आहे. तर आता लगेच ते म्हणतात की आम्ही का करू हे सगळं, तर म्हणतात आम्हाला माहिती ना तुम्हीच केलं असणार हे सगळं काही असं सांगतात, असं म्हणतो तो. आता लगेच म्हणतो की भास्कर म्हणतो की मी खरंच काही केलेलं नाही आहे आणि काय रे काही झालं का माझ्यावर डाऊट घेशील का तू, मी का करेल हे असं, मी नाही केलेलं हे सगळं. तर आता तो म्हणतो की माझ्यावर डाऊट घ्यायचं बंद कर धैर्य असं म्हणतो. तर आता धैर्य म्हणतो की असं कसं बंद करेल मी तुझ्यावर डाऊट घ्यायचा असं म्हणतो. तर आता इकडं लगेच जो धैर्य आहे धैर्य आता तिथून निघून जातो रूममध्ये, सावी पण जाते आणि इकडं आता भास्कर विलास म्हणता, सावी मनातल्या मनात म्हणते की खरंच याच्या सगळ्या पाठीमागे भास्कर विलास धैर्य भास्कर विलास आणि त्यांचा हात तर नसेल ना दामिनी मॅडमचा, कारण की हे सगळं तर त्यांनी केलं नसेल ना मुद्दामून, मला तर हेच वाटतंय दामिनी मॅडम त्यांचा याच्या मागे हात आहे, मला शोधून काढायला हवं. तर आता इकडं लगेच धैर्य आणि दामिनी दोघे, दामिनी आणि धैर्य त्या रूममध्ये बसलेले असतात. दामिनी धैर्यशी बोलत असते, म्हणत असते काय रे धैर्य तू असं करायला नको होतं, एवढं कशाला तिचे हे करायचं रे, आणि आपण त्याला शोधून काढूयात नक्की कोण आहे तो अंगद आणि कुणी करायला सांगितलं. तर तो म्हणतो की हो. तेवढ्या तिथे आता लगेच जी सावी आहे ती तिथे येते आणि म्हणते काय हो दामिनी मॅडम तुम्ही हे सगळं करायला नव्हतं लावलं ना, या सगळ्या पाठीमागे तुमचा तर हात नाही आहे ना, मला तर असं वाटतंय माझ्या मनात शंका आली का भास्कर आणि देवविलास भाऊजीचा हात आहे. तर आता तेवढ्यात लगेच धैर्य म्हणतो की सावी मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे, हे बघ जोपर्यंत कोर्टात निकाल लागत नाही तोपर्यंत तू माझ्या घरच्यांवरती असा आरोप लावू शकत नाही, मला वचन दे. तर सावी त्यांना वचन देते. दामिनीला खूप आनंद होतो. बघूया पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.